या कार्यक्रमासाठी लाभलेले आपले विशेष अतिथी, आपल्या राज्याचे माननीय राज्यपाल महोदय श्री CP राधाकृष्णनजी, या कार्यक्रमासाठी उपस्थित खासदार हेमंतजी सवरा, आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व ज्येष्ठ प्रशासकीय अधिकारी आणि या कार्यक्रमासाठी 100पेक्षा जास्त गावातून ग्रामसभांमधून आलेले आपण सर्व ताई दादा, सर्वांना रामराम, सर्वांचं स्वागत आहे. या कार्यक्रमाचा प्रचार चालू होता. या कार्यक्रमासाठी शेकडो लोकांपर्यंत जेव्हा आपण जनजागृती करत होतो, आपल्या एका कार्यकर्त्याला एका राजकीय पक्षाच्या स्थानिक पुढाऱ्यांनी प्रश्न विचारला. त्यांनी विचारलं की ही कोणती चळवळ आहे, कोण चालवतं, कोण आहे याचा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष कोण आहे? त्यावेळेला नुकताच आपल्या चळवळीच्या संपर्कात आलेला एक दादा, काशीनाथ दादा म्हणाला की या चळवळीला आहेत अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, पण इथला प्रत्येक कार्यकर्ता हा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष असल्यासारखा आहे. आमच्याच असतात ते एक विचारानं होतात. वयम चळवळीनं हे जे एक विचाराचं तत्व आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं तत्व आहे, हे कुठून उचललं, कुठून शिकलं? तर हे तत्व वयम चळवळ शिकली ते आपल्या समाजाच्या रीती आणि परंपरांमधून. आपल्या समाजाच्या ज्या रीती आहेत त्याच्यामध्ये आपण गावाला मानतो, गावाच्या नावानं एकमेकांना ओळखतो. आपल्यामध्ये इराड काढतात, वर्गणी काढतात, ते कोणाचं वेगवेगळं नसतं, इराडापुढे सगळेजण समान असतात. गावामध्ये एखादी भानगड झाली तर आपल्याला आधी पोलीस स्टेशनला जायच्या आधी आपल्याला आधार कोणाचा वाटतो, तर आपल्या गावातल्या शहाण्या माणसांचा वाटतो, पंचांचा वाटतो. तर या ज्या आपल्या समाजाच्या रीती परंपरा आहेत, या रीती परंपरांचा सन्मान पेसा कायद्यानं केला आणि त्यामुळे पेसा ग्रामसभा ही दुसरं तिसरं काही नाहीये. तर आपण आपल्या गावात जसे आधी बसत होतो, चावळत होतो, एकमेकाच्या सल्ल्यानं पुढे जात होतो, ते सगळं करण्यालाच कायद्यानं हो सांगितलं. आज या निमित्तानं, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हाला शासनाला आणि प्रशासनाला असं सांगायचं आहे की ग्रामसभा म्हणजे लाभार्थी निवड करण्याच्या वर्षातनं 4 घेण्याच्या मीटिंग नाहीये. ग्रामसभा ही आमची ओळख आहे, ग्रामसभा हा आमचा आधार आहे. पूर्वीच्या काळी आपण पार कुठल्या कुठल्या रानावनामध्ये, दूर कोणत्या कोणत्या वस्तीवर राहत होतो, त्यावेळेला आपल्याला आधार कोणी दिला, तर आपल्याला आधार दिला तो समाजानं दिला. आणि जो माणूस एकटा दुकटा जगला नसता, राहिला नसता, तो कसा टिकला आजपर्यंत, तर तो टिकला गाव समाजाला बरोबर घेऊन गेला म्हणून टिकला. याच्या पुढेही आमचा विश्वास आहे की जर का आपण ग्रामसभेला धरून राहू तर पुढे जाऊ.
ग्रामसभा म्हणजे एकत्र जगणं. ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेमध्ये लोक जातात, पण ती जातात ती स्वतःच्या फायद्यासाठी जातात, एक एकटी जातात. पण इथे बसलेल्या ज्या सगळ्या पेसा ग्रामसभा आहेत, इथे जेव्हा माणूस जातो तो तो आपल्या जिव्हाळ्याच्या चार गोष्टी सांगायला जातो, सुखदुःखाच्या गोष्टी सांगायला जातो. रोजगाराची अडचण असेल, एकमेकांमध्ये पटत नसेल तर ते भानगडी मिटवायला जातो. गेल्या 8 वर्षामध्ये वयम चळवळीनं इथे बसलेल्या या शेकडो ग्रामसभांना हा पाळ धरायला लावलाय. हा पाळ असा आहे की पूर्वी जसे आपण एकत्र बसत होतो, एकत्र चावळत होतो, पुढे जात होतो, तसाच एकत्र बसू. हा सगळा मंत्र या ग्रामसभांनी घेतला आणि आपला निधी वापरला. आपले अधिकार जर का हातात आलं तर ग्रामसभा काय करू शकतात हे इथल्या सगळ्या ग्रामसभांनी दाखवून दिलेलं आहे. या लोकांनी एक विश्वास मिळवला, आत्मविश्वास मिळवला, उत्साह मिळवला. अजून पण आम्हाला बरीच कामं करायची आहेत. आम्हाला इथे थांबायचं नाहीये. आम्हाला आमच्या ठिकाणी रोजगार आणायचा आहे. आम्हाला आमच्या महिलांना, आमच्या तरुणांना उद्योगधंदा शिकवायचा आहे. आम्हाला गावामध्ये लाईट पाहिजे, पाणी पाहिजे, रस्ता पाहिजे, सुविधा पाहिजेत आणि आम्हाला आमचं जंगल वाढवायचं आहे, कारण जंगल राहिलो तर आम्ही राहू. आणि म्हणून हा सगळा स्वच्छ कारभार आम्हाला करायचा आहे आणि त्यासाठी आम्हाला पेसा निधी पण हवा आहे आणि आमच्या ग्रामसभेला अधिकार पण हवे आहेत. पेसा कायद्यानं हे अधिकार दिलेले आहेत. आम्ही असं आवाहन करतो आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, आपल्याकडे नमन करतात आणि मग पुढच्या गोष्टी सुरू करतात, तर तसं नमन करून पुढे जाऊ. तर नमन असं आहे की आज शासन आणि प्रशासनानं हा विषय समजून घ्यावा, आमचे पंख छाटू नयेत, आम्हाला पुढे जाण्यासाठी आपलं बळ द्यावं, अशी सदिच्छा व्यक्त करते आणि हे प्रास्ताविक संपवते. धन्यवाद.
Fruit could comfort and wings and some forest anyway give this endeavoring to each other. Today you are coming here.
माझं गाव नाशिक जिल्ह्यात आहे, पण नाशिक जिल्ह्यापासून खूप अंतरावर आहे. जिल्ह्याला सोडा, तालुक्याला जायचं ठरला तर 200 रुपयाचे जास्त पैसे लागतात. जाऊन येऊन 200 वधार पैसे लागतात. आमच्या गावाच्या ग्रामपंचायत बोंबाडा हा आमचा बारीकसा पाडा आहे. आजवर आमच्या गावात ना सरपंच ना कोणी, तर त्यामुळं आम्ही कधी ग्रामसभेला जायचं ठरला तर उलुक्षी लोकांना जात आहे आणि उलुक्षी जातही नाही. आणि तिथं जर जायचं ठरला तर आमचे दात पण कोणी घेत नाही. आणि बाया जर कधी धरल्याच तर त्या कधी निघाल्या तर निघाल्या, नाही तर निघत सुद्धा नाही ग्रामसभेसाठी. मला आज गेल्या 4 वर्षात माझं गाव पाहून फार भारी वाटत. आमच्या गावात माणूस माणसाला जोडून राहतोच. आमच्या गावात गेले अनेक वर्ष सप्ताह चालतोय, पण त्यासाठी गावातल्या एकमेकांसोबत राहतातच. पण ग्रामसभा सुरू झाली आणि फक्त देवाचेच नाही तर सर्वच विषयावर चर्चा चाळवायला लागलो, एकत्र बसायला लागलो आणि पलाटाचं काम आमचा कधीचा अपूर्ण होता, ते हळूहळू आम्ही उरकवायला घेतला. गावाजवळ फार मोठा जंगल नाही आहे, थोडासा जंगल आहे. ते जंगलावर आम्ही दावा केला आणि तिथं आता बारीक बारीक रोपा नेऊन लावू, जंगल वाढवू. आमची ग्रामसभा कुणाचा अधिकार डावलत नाही आणि त्याच्या वहिवाटीच्या पुढे जायला लागला तर त्याला थांबवायलाही कमी करत नाही. आमच्या वाटेचा पैशाचा पैसा ग्रामपंचायतीने काही आमच्या खात्यात जमा केला नाही. मग वयम चळवळीच्या जोडीने जिल्ह्याला फार मागं लागलो. ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद फार फेऱ्या झाल्या. आता 2 वर्षापूर्वी पहिला हप्ता पडला. आमचा गाव घोषित झाला 2017ला आणि आम्हाला पैशाचा निधी भेटला 2022ला. ठीक आहे, काय हरकत नाही. पैसा आला तसा आम्ही दोघा तिघांनी नाही खर्च केला, आखे गावाला घेऊन बसलो आणि त्याच्यावर आखे गावाने बसून ठरवला. ग्रामसभेत कोणी साहेब नाही, पुढारी नाही, सगळे सतरंजीवर बसणारे सारखेच. मग आमच्या गावाने ठरवला की लगीन निघतोय दर साली, तर त्याच्यासाठी साऊंड बाहेरून आणायला लागत. तर मग बाहेरून साऊंड आणायचं ठरला तर पैसा फार जात. मग त्यासाठी आम्ही काय केला, पैसा घेतला आणि त्याचा साऊंड सिस्टीम घेतली आणि शेजारचे गाव ती आता गावात पण वापरतो, म्हणजे गावातला पैसा पण थांबतात आणि दुसरी गोष्ट आम्ही शेजारच्या गावांना भाड्याने पण देतो आणि त्याच्यातून आमचा उत्पन्न पण निघत आहे. पैशातून शाळेतील पोरांचा शिक्षण वाढावा, शिक्षण सुधारावा यासाठी शाळा सुधारण्याचं काम सुद्धा आम्ही केलेलं आहे. त्याचबरोबर पाईपलाईनचं काम सुद्धा केलेलं आहे. ग्रामसभा बसायला लागली म्हणून जल जीवन मिशनचा जो ठेकेदार होता त्याला ग्रामसभेपुढं त्याला हिशोब वाचायला लावला, ते सगळा भारी झाला. पण मागच्या निवडणुकीपासून तो गायब झाला, तो आजपर्यंत दिसलाच नाही आम्हाला. ग्रामसभेने जिल्हा परिषदेकडे तक्रार ठेवली आहे, कधी आमच्या गावात योजनेतून पाणी येईल तेव्हा येईल. पण असा झाला म्हणून आम्ही गावातल्याने ग्रामसभा लावायची सोडली नाही. कधी नोटीस काढायला वेळ लागतो, ग्रामसेवक गावाकडे कधी येतो कधी येत नाही. पण वित्त आयोगाचा निधी तर कधी आम्हाला दिसलाच नाही. आम्ही गाववाल्यांना वाटतं की ग्रामसभा नाही तर आमच्या गावाला काही अर्थच नाही. पेसा कायदा नियम आम्ही पोरांनी चांगले वाचले, आता त्याचप्रमाणे करायला घ्यायचं आहे. सरपंच काही सांगो, ग्रामसेवक काही सांगो, ग्रामसभेला मेन मान देऊन द्यायचा. खरं आहे ना सगळ्यांना?
तुमचा पण सगळ्याचा असाच आहे ना विषय? धन्यवाद.
संगीता विलास तुरा, मोखाडा, गाव सोनारवाडी येथे ग्रामसभा माझी सोनारवाडीची आहे. तर आमच्या गावात कधी ग्रामसभेला जायच्याच नाही महिला. त्यांना कधी ग्रामसभा ही माहितीच नसायची. कधी असायची तर ऐन वेळेस त्यांना माहिती व्हायचं, त्या महिला कामाला निघून जायच्या. आणि जेव्हा वयम चळवळ आली, तेव्हा वयम चळवळीचे भास्कर दादा येऊन सांगायचे, तुम्हाला कधी ग्रामसभा होते ती माहिती नाही, तर तुमचं गाव घोषित केल्यावर तुमचं होईल, फेसा गाव झाला तर तुम्हाला ग्रामसभा घेता येईल, तुम्हाला काय माहिती होईल सर्व ग्रामसभेचं. तेव्हा जेव्हा वयम चळवळीने आम्हाला ग्रामसभा ही माहिती करून दिली, आमच्या महिला पहिल्या अगोदर जातच नव्हत्या मिटिंगला, त्यांना मिटिंग ही माहितीच नव्हती. जेव्हा आमचं गाव घोषित झालं तेव्हा महिलांना जागा पण नसायची ग्रामसभेमध्ये. भरपूर महिलांना माहिती झालं आता का ग्रामसभेमध्ये काय काय होतं असं. आम्हाला रोजगार म्हणजे मिळतच नव्हतं. तेव्हा वयम चळवळीने आम्हाला कसं आराखडा बनवायचा ते पण सांगितलं. GPDP आराखडा ते पण बनवायचा. आता आम्ही नमुना 4 भरायचा आणि पोहोच 5ची घ्यायची, हे पण आम्हाला सांगितलं. आता आमच्या गावात रोजगार पण भेटतो. आम्हाला अगोदर काही माहीत नव्हतं, आता सगळ्या महिलांना माहिती झालं आणि आमचं गावचं माणूस आणि महिला पण जातात ग्रामसभेला. आणि तहसीलला जरी जायचं असलं तरी आम्ही कुठे घाबरत नाही, आम्ही तहसील समोर पण बोलू शकतो आता. एवढं बोलून माझे दोन शब्द संपले.
धन्यवाद, धन्यवाद. तदनंतर विनंती करतो की सर्व नवीन ग्रामसभांची घोषणापत्रे स्वीकारावीत, आपणास विनंती करतो. धन्यवाद. आणि सर्वांना विनंती करतो की महाराष्ट्र गीतासाठी आपण सर्वांनी शांतपणे उठून उभं राहायचं आहे.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 जय
माता की. Thank you, धन्यवाद.